मित्रांनो, पुरंदरमध्ये मागील काही दिवसापासून पाऊस पडतोय आणि पुरंदरच्या वातावरणात गारवा निर्माण झालाय. पुरंदरच्या वातावरणात जरी गारवा निर्माण झाला असला तरी पुरंदरच्या राजकारणात मात्र मोठी आग लागल्याचं पाहायला मिळतंय. ही आग लावायचं काम केलंय पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी. नक्की काय प्रकार झालाय आणि पुरंदरच्या राजकारणात काय होतंय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी. मित्रांनो, पुरंदरच्या राजकारणामध्ये सत्ता संघर्षाची ठिणगी पडली ती म्हणजे मुंबईमधून. विधानसभेचा रणसंग्राम हा आता जवळ येऊन ठेपलाय. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ असलेला पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात येण्यासाठी सत्ताधारी पक्षातील दोन पक्षांमध्ये मोठा संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुरंदरच्या विकासाच्या मुद्द्यावर सत्ताधारी पक्षातील दोन पक्षांनी वेगवेगळ्या बैठका आयोजित केल्याने लोकांना आता सत्ताधारी पक्षात सत्ता संघर्ष सुरू आहे की काय असा प्रश्न पडलाय. त्याचबरोबर पुरंदरचे प्रतिनिधी असताना देखील पुरंदरच्या प्रश्नावर आपल्याला डावललं जात असल्याचा आरोप पुरंदरचे आमदार Sanjay Jagtap यांनी सुद्धा केलाय.
परंतु दुर्दैव असं आहे, आता मला त्या ठिकाणी स मुंबईवरून समजलं की दीड वाजता ती मीटिंग मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये दहा मिनिटाची घेण्यात आली. मला माहीत नाही अजूनपर्यंत की काय त्या ठिकाणी झालंय किंवा काय घडलंय, परंतु दुर्दैव असं आहे की एका लोकप्रतिनिधीच्या अधिकारांची कुचंबना महाराष्ट्र शासनाकडून आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून त्या ठिकाणी होतीये. ही अपेक्षा म्हणजे एकमेकांचा मान, आम्ही मुख्यमंत्री महोदयांचा मान सन्मान ठेवतो, मुख्यमंत्री महोदयांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमचाही मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे. आज तालुक्याची आम जनता आमसभेसाठी उपस्थित असताना दुर्दैवाने ही मीटिंग लावणं आणि ही मीटिंग लावल्यानंतर सुद्धा कळल्यानंतर तुम्हाला सांगितल्यानंतर सुद्धा ती मीटिंग न टाळता माजी लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन मीटिंग करणं हे कितपत योग्य आहे? मला म्हणजे खरं माझा स्वभाव नाही आहे कुणावरती टीका करायचा, परंतु ही दुर्दैवी घटना आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत पुरंदर हवेली मतदारसंघातून आपलाच आमदार निवडून यावा किंवा पुरंदर विधानसभेची जागा ही आपल्यालाच मिळावी यासाठी सत्ताधारी पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये आता रस्सीखेच पाहायला मिळते. मंगळवारी जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी गुंजवणी धरणावर जाऊन या प्रकल्पाची पाहणी करत या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये राष्ट्रवादी सुद्धा असल्याचं एक प्रकारे जाहीर केलंय. अजित पवार यांच्या सूचनेनुसार आपण गुंजवणी प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी आणि त्याची माहिती घेऊन अजित पवार यांना देण्यासाठी आलो असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तर त्याच संदर्भात आज मुंबईमध्ये अजित पवार यांनी बैठक देखील आयोजित केली.
लोकसभेची निवडणुकीच्या वेळी गुंजवणीचा प्रकल्प पूर्ण करू, त्यासाठी निधी देऊ असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुरंदरकरांना आश्वासन दिलं होतं. त्यासाठी त्यांनी जास्तीचं मतदान देण्याची अट देखील घातली होती. लोकसभेमध्ये पुरंदरकरांनी अजित पवार यांना आघाडी दिली नसली तरी देखील अजित पवार यांनी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून गुंजवणी प्रकल्पाला हात घातलाय. गेली पंधरा वर्ष पुरंदरमध्ये गुंजवणीचं राजकारण सुरू आहे. गुंजवणीच्या पाण्याचं आमिष दाखवून पुरंदरकरांकडून मतं मागितली जातात. आता त्यामध्ये अजित पवार यांनी सुद्धा उडी मारली. पुरंदरमध्ये सध्या आमदार Sanjay Jagtap हे लोकप्रतिनिधी आहेत. मात्र काल पुरंदरच्या प्रश्नासंदर्भात बैठक घेत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार Sanjay Jagtap यांना कोणत्याही प्रकारचं निमंत्रण दिलं नाही. याउलट माजी आमदार माजी मंत्री vijay Shivatare यांच्या उपस्थितीमध्ये पुरंदरच्या प्रश्नांचा आढावा घेण्यात आला. त्यामुळे आमदार Sanjay Jagtap यांनी नाराजी व्यक्त केली. काल बुधवारी पुरंदरमध्ये आमसभा आयोजित केली असताना आणि पुरंदरच्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतानाच जाणून बुजून अशा प्रकारची बैठक घेण्यात आली आणि पुरंदरच्या लोकप्रतिनिधीला डावलण्यात आल्याची भावना आमदार Sanjay Jagtap यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे शिवसेनेचा उमेदवार हा विजय शिवतरेच असतील असं जाहीर केलं होतं. मात्र त्याचवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत कोणतंही विधान करण्याचं टाळलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीलाच vijay Shivatare यांनी अजित पवार यांच्या विरोधात मोठा पवित्रा घेतला होता. अजित पवार यांना महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू अशी उपाधी देखील त्यांनी दिली होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत एक पाऊल मागे घेणारे अजित पवार विधानसभा निवडणुकीमध्ये vijay Shivatare यांना किंवा त्यांच्या उमेदवारीला मान्यता देतील का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यातच अजित पवार यांनी गुंजवणीचा प्रश्न हातात घेतला आणि त्यामुळे vijay Shivatare यांना आपल्या हातातला गुंजवणीचा मुद्दा अजित पवार घेतात की काय किंवा अजित पवारांकडे हा मुद्दा जातोय काय याबाबतची चिंता शिवतरे यांना निर्माण झाली आणि त्यामुळेच काल तातडीनं या संदर्भातील बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली आणि आपण गुंजवणीच्या प्रश्नासाठी धडपडत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न माजी मंत्री vijay Shivatare यांनी केलाय. तर अजित पवार यांच्या बैठकीमध्ये आज नक्की काय निर्णय होतोय याकडे देखील लोकांचं लक्ष लागले. पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गडे यांनी पुढाकार घेत गुंजवणीच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी हालचाल सुरू केली. त्यामुळे विधानसभेसाठी आता मुंबईमधून डावपेचांना सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर अजित पवार यांना युतीमध्ये घेतल्यानंतर त्यांना देण्यात येणारी वागणूक आणि भाजप कार्यकर्त्यांकडून केले जाणारे आरोप यामुळे अजित पवार हे एखादा वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता निर्माण झाली असतानाच पुरंदर तालुक्यात दोन्ही सत्ताधारी पक्षांकडून वेगवेगळी चाचपणी सुरू झाली. गेली पंधरा वर्षे पुरंदरचा आमदार हा गुंजवणीच्या पाण्याच्या गाजरावर निवडून येतोय. पुरंदरच्या जनतेला गुंजवणीचं गाजर दाखवायचं मात्र ते खायला द्यायचं नाही असं सर्वच पक्षांनी ठरवलेलं दिसतंय. माजी मंत्री vijay Shivatare यांनी यावर दहा वर्ष आमदारकी गाजवली. दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळी गुंजवणीच्या प्रकल्पांना देण्यात येणारी मान्यता केवळ एका सहीवर आलेली आहे असं म्हणत त्यांनी लोकांकडे मतं मागितली.
आणि लोकांनी सुद्धा त्यांना निवडून दिलं. यानंतर vijay Shivatare हे मंत्री झाले. मंत्रिपदाच्या कार्यकाळातील पाच वर्षात त्यांना हा प्रकल्प पूर्ण करता आला नाही. यानंतर लोकांनी Sanjay Jagtap यांना पसंती दिली. Sanjay Jagtap यांनी देखील सरकारने पैसे दिले नाहीत तर मी माझ्या स्वखर्चाने हा प्रकल्प पूर्ण करतो असं आश्वासन पुरंदरच्या जनतेला दिलं होतं. मात्र मागील पाच वर्षामध्ये या प्रकल्पाचं कोणतंही काम करण्यात त्यांना यश आलं नाही. आता या प्रकल्पाचा मुद्दा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हातात घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळात गुंजवणीचा प्रश्न हा पुरंदरच्या राजकारणातील कळीचा मुद्दा राहणार असल्याचं पाहायला मिळतंय. गुंजवणीचं पाणी आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदार निवडणूक याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गुंजवणीच्या पाण्याच्या प्रश्नावरच पुरंदरच्या जनतेची बोळवण केली जाते का? गुंजवणीचं पाणी पुरंदरकरांना मिळेल का? पुरंदरच्या विकासासाठी गुंजवणीचं पाणी हाच एकमेव मुद्दा आहे का? पुरंदरचा विकास हा आणखी कशामुळे होऊ शकतो? पुरंदरच्या जनतेला राजकीय नेत्यांपासून कोणत्या अपेक्षा आहेत याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आगामी काळात आमचे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.